हे हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेतच असाल. तर आजचा जो ब्लॉग आहे, अवनी आरुषसाठी स्पेशल सरप्राईज पार्सल आलं आहे आणि मी ते ओपन केलं आहे आणि मी लपून ठेवलं आहे, कारण की जर त्यांच्या हाती आलं तर ते खूपच म्हणजे <laughs> ते पार्सलचं पूर्ण वाट लागून जाईल. म्हणून मी आता त्यांच्यासमोर ते पार्सल ओपन करतानाचा व्हिडिओ शूट केला आहे की म्हणजे ओपन करून मी त्यांना ते सरप्राईज पार्सल दिलं आहे आणि ते पाहून ते भरपूर खुश झाले. झालं का नाही रे खुश तू? आवडलं का नाही? आ तो आता कॅमेरा बघून जास्त बोलत नाही आरुष आमचा, है ना आरुष? तो रील्स पण नाही काढत, का तर त्याला नाही काढू वाटत. त्यामुळे फोर्स आता मोठा झालाय, किती बोललं तरी तो ऐकणार नाही, है ना अवनी? तू बोल बरं इथं. तर चला पूर्ण व्हिडिओ पहा आणि त्यांचं सरप्राईज त्यांना पाहून कसं वाटलं नक्कीच पहा.
कोणी नाही काय केलं बाळा?
का नाही बसून दिलं माझ्या पिल्लूला?
कोणी काय केलं? बसून नाही देते का तुला? का रे बसून नाही देते तिला तुम्ही?
हे बघा.
काय बघ, <laughs> कोणी केलं हे? कोणी केलं?
कुणी केलंय?
मी तर नाही केलं.
तू कोणी केलं?
आवनी.
कोणी केलं?
कोणी केलं? कानपडीत देऊ का तुझे?
कुणी केलं?
आवनी.
खरं खरं सांगायचं.
आवनी बाहेर आली.
आवनी, खोटं बोलू नको. आवनी, कुणी केलंय?
5च मिनिटं गेलो फक्त तुम्हाला सोडून, असं करतात का?
बाथरूम मध्ये मग सुशी कसं करायचं? त्याच्यावर बसून करायचं का ते बॉक्सवर? घाणेरडी.
हा म्हणते.
असं नाही मारायचं बाळा.
काय असतं, काय असतं? हा? इथून पळ आता नको पळू ग, नको जाऊ, बस इथंच राहा आमच्या.
चिकीला ठेवायचं का आपल्या घरी?
मला काय माहिती.
नाही. हा, तुला मारलं का? कधी कधी मारलं?
हिला मारायचं का घरात?
हा का? घरात मारले का कशी के तू?
नाही.
बघ कसं सांगते.
हा का?
तुम्हाला.
काय? हा, ती चांगली बाळा, तू तिला का नुसतं मारत असती ग?
मारत होते.
नाही मारायचं.
मैत्रीण ना तुझी?
ते मारते.
तुझी मैत्रीण ना ती?
ना.
नाही का?
नाही.
जाऊ दे.
ती नाही तर मारत.
बस म्हणलं की लगेच.
हिला इथं मारायचं का? हा का तोंडावर मारायचं?
कोण? कोण?
कोंडून मारायचं? बापरे,
कोणून मारायचं तिला? हे कोण शिकवलं तुला असलं?
लय काय काय शिकून येते ती. तसं नाही बोलायचं, दीदी येते.
तिला कोण
आम्ही तुला सोडून गेलो होतो.
कुठं? भूत.
चला सरप्राईज आणले मम्मी सांगेल तुम्हाला आता.
सगळ्यांनी सगळ्यांनी डोळे बंद करून बसा. सगळ्यांनी.
सगळ्यांचे डोळे बंद करायचे.
अवनी पण डोळे बंद करून इकडे तोंड करून बसणार. अवनी फॅन लावा ना, फॅन 2 मिनिटं. डोळे बंद करून बसा, मगच मी दाखवणार, नाही तर नाही दाखवणार. आरुषला पण नाही दाखवणार, अवनीला पण नाही.
अवनी डोळे बंद कर अवनी.
अवनी डोळे बंद कर,
अवनी डोळे बंद कर.
अवनी डोळे बंद कर.
अवनी
तिकडं तिकडं बस, तिकडं डोळे बंद करून तिकडं.
तिकडं का?
अरे अरे अरे, डोळे बंद करून बसा, डोळे बंद करून बसा.
डोळे बंद कर. अवनी नाही केले डोळे बंद. अवनी नाही द्यायचे. अवनी
अवनीला नाही देणार आता. मग डोळे बंद कर, डोळे बंद कर पटकन.
बंद केले डोळे. अवनीने पण डोळे बंद केलेत.
डोळे बंद केले सगळ्यांनी?
डोळे बंद आहे का?
डोळे बंद आहेत का? डोळे बंद आहेत का? डोळे उघडेत वाटतं कुणाचे तरी.
अवनीचे डोळे उघडेत. अवनीचे डोळे.
नाही देणार आता मी, आता मी नाही देणार. आता देणार, आता देणार, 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 देणार.
रडू नको, रडू नको.
डोळे उघडा.
काय बोले?
आता काय आणलंय मी?
मम्मीने काय आणलंय तुम्हाला?
काय काय
आता अवनी आरुष साठी काहीतरी आलंय.
काय काय
काय आलंय? थांबव.
चांगलं.
आता मी एक एक दाखवणार हा.
हे माझं आहे. मला टिफिन बॅग माझं आहे ना.
अवनीला आता अवनी पण स्कूलला जाणार आहे ना.
होय, मजा. मला हे चालू कसं करतात लाईट?
हे बघ तुला.
मला मला
एक एक त्याला, एक हिला. हा, ह्यातलं खोडलं बर. इरेजर सगळ्यांना वाटून वाटून. हा,
लाईट चालू कर ना मम्मा.
याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि प्यायचं पाणी मी दाखवते. जा पाणी आण.
अरे बापरे, काय काय दिलं रे? कोणी आणलं अवनी?
मम्मी.
हा, thank you बोलली का मम्मीला? हा.
हळू हळू. अरे बापरे, अरे लगेच
मला पाहिजे.
थांब, धू. अरे धू त्याला.
धुवायचं असतं रे आरुष.
यो येडे राव पोरगं, यो धुवत पण नाही त्याला, धुवायचं असतंय.
ए, थांब. मी घेतो वाटून.
थांब थांब थांब.
थांब थांब ए, थांब आरुष, आरुष.
थांब आरुष. तुटलं ते आरुष, तोडलं त्याचं. तू दे इथं.
काय काय बघू, मला मला दाखव अवनी.
मला पाहिजे ड्रॉइंग.
पप्पांना दाखव.
कंपास माझ्यासाठी हे मला पाहिजे मम्मी.
बघू.
कसं तोडलं रे आरुष असं?
हे अवनीसाठी आलंय खरं तर.
हा, माझं आहे ते. हो, माझं आहे, माझं आहे.
अवनी, तुला बघू काय आलंय.
अवनीला आहे. हे माझा ग्लास आहे. हा? हे माझी टिफिन आहे.
हे घे तुला लक्ष्मी.
ऐ?
लक्ष्मीला दे ना.
नाही, नाही.
हा.
नाही. हॅलो उघड.
हा, टाक करून पण टाकली चेन नाही म्हणजे ना.
तोडलं त्याने काय आणि?
हा.
मम्मी कोण ना.
थांब, थांब.
चला, thank you बोला.
मला पाहिजे.
हे ना, सगळं नाश
बघू काय आलं.
मला हे थोडंसं मला हे पाहिजे.
नाही करायचं, मी पहिलेच सांगते. हे खायची गोष्ट नाहीये.
तो तो चिमूट कसा पुसते ते चिमूट पुस.
ई!
हो, माझे हे दोन.
काय अवनी ते?
लॉलीपॉप.
<laughs> काय काय अवनी?
लॉलीपॉप आहे. हे पण काही, हे पण लॉलीपॉप आहे. मम्मा, मला दे ती मला कंपास.
पप्पी द्या की, मी आणले ते. मला पप्पी द्या की, मी आणले ते जाऊन दुकानात.
द्या इथं सगळं फाडू विडू नको आरुष.
वा, आणि काय पप्पी मला पप्पी दिली.
एक मिनिट दे आरुष, दे मला इथं.
वाव.
आता स्कूल साठी आणले.
कोणाचं?
नाही, ते एका पेज कडनं आलंय हो. ते मला एकदा बघायला लागल कुणाकडनं.
अच्छा, स्कूल.
त्यांनी म्हणजे गिफ्ट पाठवलं होतं
वाव.
आरुष अवनीसाठी.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप, लॉलीपॉप.
ह्याच्यात बघू आपण. अहो, हा डब्बा नाहीये.
हे हे आहे मग पैसे टाकून दिले.
वाव.
लॉक आहे
लोके लोक.
पैसे टाकायचे ह्याच्यात.
वाव.
गल्ला गल्ला.
ए मला दिलाय गल्ला.
ह्याच्यामध्ये तू पैसे साचवणार का? हे असं लॉक करायचं.
मला किचत ठेवलं कसं?
खिचत कशाला ठेवायचं?
ठेव ना.
काय ठेवायचं? हे चावी उघडायचं असं.
मला उघडायला.
बघ बरं तुझं ते केस.
उघड ना ग. उघड ना ग.
याला लॉक आहे झालं.
झालं का?
आरुष सगळं नको काढू. आरुष ए थांब, नको फोडू, फोडू नको.
थांबा, फोडू नको.
स्केल कुठे ठेवू? स्केल
हे सगळं
स्कूल चालू व्हायच्या आधी झाले.
तर माझा कंपोस्ट आहे ना? माझा चावी कुठे ठेवली?
कंपोस्ट नाही येते. एक कंपोस्ट अवनीला द्यायचा, एक कंपोस्ट तू वापरायचा.
अवनी हा बॅगवाला अवनील दे, आहे का नाही ग?
बॅगवाला माझा आहे.
हा तू घे, हा छान आहे. मग मी तुला दाखव.
तुला काय पाहिजे बाळा? हे लॉलीपॉप पाहिजे का?
हा वाला कंपास घे.
पप्पाने आणलं ना?
हे रब्बर बिब्बर सगळं त्यात भरून ठेव.
कुणी आणलं अवनी?
आरुष
मम्मीला पप्पी दे. मम्मीने आणलंय तुला? मेरे मेरे मेरे
फोडायचं ना आरुष.
हे आवनीचे आहे माझे. आणि मम्मा
अशी कंपोस्ट. थांब थांब बघू,
हा माहिती मला आणलं होतं माझ्या स्कूलच्या
हे काहीतरी थांब थांब
थांब जरा, हे काहीतरी
पोरांना.
थांब थांब थांब, काहीतरी विषय.
आहे. अरे वा.
काय आहे हे?
लाईट वाटत.
लाईट कशासाठी? स्टडी करायसाठी.
रात्री.
स्टडी.
हम्म हम्म
मम्मी कोण आहे?
ते शॉर्पनर आहे.
इथे शॉर्पनर, पेन्सिल,
थांब ना जरा, थांब की. हे बघा असं बटन याला शॉर्पनर,
इथे शॉर्पनर महाग पण आहे, महाग पण आहे. इथं काय पण असतं करायला.
पट्टी बिट्टी ठेवायला,
पेन्सिल, माझी पेन्सिल इथे.
क्रेयॉन
तुझा 1 2 बोलून दाखव मला.
1 2
पुढं बोल की.
1 2
हा पुढं.
3 2 3 4 5 5.
येतं म्हणजे तुला अभ्यास करायला ना?
ठेवून टाका ह्याच्यात.
मला पाहिजे सगळं
स्कूल मध्ये गेला वापरायचं बाळा.
सगळं
ते छान आलं का तुला? छान वाटलं का?
हे सगळं जपून ठेवायचं. पण आता
Thank you बोला मम्मीला.
Yes.
Thank you, thank you बोला, thank you.
हे काय ठेवायचं?
Thank you बोल की मम्मीला.
येस.
नाही बोलणार आहे.
पप्पी दे, पप्पी दे मम्मीला. कावनी पप्पी दे. मम्मीने आणले ते.
फाडायचं नाही, फाडायचं नाही, असं नाही ओपन करत.
मला दे ना मम्मा. काय
बघ मी शिकवते तुला, मी शिकवते.
हे इथं मोठं गोल कशात दिलं? वाव, ये
ली मम्मीच्या तोंडावरती
हे काय?
लिपस्टिक लाव मम्मी, लिपस्टिक लाव, लिपस्टिक लाव, लिपस्टिक लाव मम्मी लावली.
आता हे कुठं पण लिहायचं नाही, ह्यांच्या शाने नाही ते पोरं.
मम्मीला लिपस्टिक लाव.
कुठं पण नाही लिहायचं मी, फक्त पेपरवर लिहायचं. इथं फरशीवर नाही, भिंतीवर नाही, कुठंच नाही, फक्त पेपरवर लिहायचं. काय
भिंती भिंती लिहिली ना
फरशीवर पण लिहिते, हिला डेंजर फरशी.
मला पाहिजे.
बर घे बाबा घे.
बसत नाही, काढून टाक.
ह्याच्यावर पण नाही लिहायचं, ह्याच्यावर पण नाही. हे रब्बर आहे.
तर चलो
लेझर रबर कुठं?
Bye bye.
मे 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 मे
मे मे नाही काय.
कसं वाटलं अवनी तुला? छान आहे का आरुष? आवडलं का? हा, मग मम्मीला thank you विंक्यू बोलायचं काय आहे का नाही?
हा.
हा?
एवढं हळू. अवनी, thank you बोल मम्मीला. पप्पी दे एक.
हं? इथं इथं इथं.
मी कशाला आणलं हे की लावणीला दे.
बाय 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 करा.
कुठं कुठं पप्पी घेते आता?
बाय बाय करा, बाय बाय करा.
शेंबूड पुसत होती.
माझा आहे, माझा
यार, बाय करा ना.
माझा इलेटर आहे.
बाय करा. आता तुम्ही भांडणं करणार आहे का आता? ह्यांच्यात खूप भांडणं होणार आहेत, कारण की मी हे ठेवून टाकणार आहे आता. शाळा चालू व्हायच्या आधीच हे असे तुकडे होऊन एक बाजूला बाजूला उघडणार ना बाळा, त्यामुळे हे मी आता ठेवून टाकणार आहे. है ना बाळा?
ना ना.
<laughs> यांच्यासाठी एका पेज कडून म्हणजे त्यांनी गिफ्ट पाठवले.
माझ्याकडे नाही.
मला फक्त सांगितलं होतं की पाठवलंय म्हणून. काय पाठवलं आधी मला माहित नव्हतं आणि अचानक मध्ये त्यांचं आलं आज, तर त्यामुळे मी ओपन केलं आणि ह्यांचा ब्लॉग शूट केला, कारण की हे खूप खुश होणार आहे माहिती होतं मला. ह्यांना फार आवडतात, पण हे सगळ्या गोष्टी आता ह्याचं पार वाटोळं लावून टाकतील. शाळा चालू व्हायला अजून खूप वेळ आहे, जवळजवळ हा महिना जायचा शाळा चालू होण्यासाठी. तर अवनी पण यावर्षी आता शाळेत जाईन, है ना अवनी? जाणार ना तू स्कूलला? आणि आता आम्ही गावाला पण जाणार आहे, सगळीकडे येणार आहे. आम्ही कोकणात पण येणार आहे, तुळजापूरला पण येणार आहे. तुळजापूरला येऊ आम्ही 16-17 तारखेला. तर नक्कीच कुणाला भेटायचं असेल तर कमेंट मध्ये सांगा. देवी, हा, नक्की भेटू आपण देवीच्या दर्शनाला, तसेच देवदेव आहे तिकडे
नक्की भेटू.
मम्मी लावलं इथं.
येणार आम्ही. तर चला.
Bye bye.
Bye.
Bye कर अवनी, बाय. हॅलो गाईज बोल एकदा.
Hello guys.